एक नवीन बातमी समोर येत आहे. काल आदित्य ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची मिमिक्री करून त्यांचा मजाक उडवला.
पण गंमत अशी झाली, जसं आपल्याला ट्रेन चालवता येत नाही, जे आपल्या राज्यात खुर्चीत बसले त्यांना सरकार पण चालवता येत नाही. नुसतं एक गोष्ट येते नाही, माहितीये काय, तुम्ही बघून कंटाळले असाल एवढे वर्ष. पण हे हे असं सगळं कसं चालणार? आपलं राज्य जाणार तरी कुठे? आणि काल जो मी सवाल केलेला आहे, सरकारला पुन्हा एकदा मी सवाल करतो इथे येऊन, पाहिजे तर पुन्हा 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 करतो सवाल, की जसं काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम तुम्ही हटवलं आणि आनंदाची गोष्ट आहे, आम्ही पण पाठिंबा दिलेला त्याला, तो स्पेशल स्टेटस काढला, पण तुम्ही काही नवीन कलम असं काही स्पेशल स्टेटस महाराष्ट्रात दिलंय का की अन्याय जर करायचा असेल तर देशातलं एकमेव राज्य म्हणजे महाराष्ट्रच आहे, असं काही नवीन कलम तुम्ही घटनेत आणलंय का? असं वाटायला तरी लागलेलं मला. गेल्या दोन वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, ह्या राज्यातून पलीकडे त्यांच्या लाडक्या राज्यामध्ये काय काय नेलं त्यांनी? वेदांता फॉक्सकॉन गेलं ना आपल्या राज्यातून? इथे तरुण मुलं मुली किती आलेत? हात जरा वरती करून दाखवा मला. आलेत सगळे? आता तुम्ही मला सांगा, हा बरोबर, तुम्ही पण जवळ, मला तुम्ही सांगा, आपल्यासारखे तरुण तरुणी जे आहेत त्या लोकांनी शिकल्यानंतर, डिग्री मिळाल्यानंतर जॉबसाठी जायचं तरी कुठे? देशभरातून देशभरातून लोक आपल्या राज्यात येतात, आपल्या महाराष्ट्रात येतात, आपल्या मुंबईत येतात, नवी मुंबईत येतात, ठाण्यात येतात, उरणला येतात. का? तर नोकरी पाहिजे. आणि आपला महाराष्ट्र देशाला नोकऱ्या देत असतो, कारण आपल्याकडे तेवढे रोजगार उपलब्ध होत आलेले आहेत, तेवढे इंडस्ट्रीज आलेले आहेत. तशीच ही वेदांता फॉक्सकॉनची मोठी इंडस्ट्री होती, पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक होती, आपल्या राज्यात येणार होती, एक लाख मुला मुलींना रोजगार निर्माण होणार होते. आपण पूर्ण पाठपुरावा करत होतो, शंभर टक्के आपल्या राज्यात येणं होतं, पण सरकार पाडलं, धोका दिला. आणि धोका नुसतं आपल्याला दिला नाही तर महाराष्ट्राला दिला. कारण ऐन वेळेला जेव्हा सरकार बदललं, सरकार पाडलं, त्या उद्योजकांना सांगितलं माहिती काय, जायचं कुठे, गेले कुठे? गुजरात. गुजरातची काही वाईट नाहीये, चांगले आनंद आहे. प्रत्येक राज्य आपल्या देशातलं प्रगतीपथावर गेलंच पाहिजे. प्रत्येक राज्य जेव्हा प्रगती होईल तेव्हा आपला देश पुढे जाईल. पण जे आमच्या हक्काचं आहे, जे शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रात येणार होतं, ते तुम्ही तिथे खेचून देताना त्याचं दुःख मला आहे.